स्वप्न बघायचं चुकीचं नाही आहे. स्वप्न बघितलं पाहिजे आणि मोठमोठे स्वप्न बघितलं पाहिजे. आणि I in fact motivate that you dream big, then you will achieve something. Dream जेवढं मोठं आहे तेवढं डेडिकेशन, तेवढं फोकस पाहिजे. फोकस नसेल, डेडिकेशन नसेल, नुसतं ड्रीम करून काही उपयोग नाही. मी याच्यामुळे सांगते की अ, ज- आमच्या प्रिपरेशनच्या काळात आम्हाला सोशल मीडिया किंवा इंटरनेटच नव्हता. Internet was not free, it was on charging basis. आता सगळी गोष्टी फ्री आहे.
बरोबर.
मग सगळ्या गोष्टी फ्री असताना त्याची युटिलायझेशन जास्त होतो. आता अं, स्वप्न बघायचं यू पी एस सीच्या, एम पी एस सीच्या डेप्युटी कलेक्टर आणि I A S व्हायचं आणि इथं बसून इंस्टाग्राममध्ये रील्स करत बसायचं, so it is no way related. आपण फोकस केलं पाहिजे की मला एक्झाम द्यायची असेल तर what skills I need. मग त्या स्किल्सनुसार आपण इंटरनेटचे वापर केला पाहिजे. आता एखादा रील्स बघण्यामुळे तुमच्या स्किल्समध्ये काहीतरी वाढ होतो का? वाढ होत असेल तर नक्की तुम्ही बघा, अ, त्याचे अनुभव घ्या. त्याच्या बाबतीमध्ये म्हणजे आपलं इनिशियल गोल जे आहे, अम, जे एक्झाम क्लिअर करायचं आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही one two three four points लिहून घेतलं पाहिजे की हे करायचे असेल तर what all I should do. Number one, you should have reference books. Number two, you should have notes. तुम्ही इंटरनेटमध्ये काय सर्च केलं पाहिजे आणि कसं पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही करू नका, हे माझं म्हणणं आहे. मग दुसरं काही करायचं असेल then you should evaluate की how much you are wasting time on that. आणि ते बघून काही होत नसेल तर यू बघायला नाही पाहिजे. तुम्ही नंतरही बघू शकता जेव्हा तुमचे ड्रीम अचीव झालं. हां, आता जरी माझे सगळे एक्झाम जरी झालं असेल तर मी आताही मी इंस्टाग्राम किंवा रील्स, माझे इंस्टाग्राम अकाउंटच नाही आहे, माझं ट्विटर अकाउंटच नाही आहे. मला गरजच वाटत नाही. I am satisfied with whatever I am having.